तो गाईज आम्ही आलो आता इथे टीव्ही बघायला. तर आम्ही ही वाली फायनली टीव्ही बघितली आहे 43 इंचाची. आणि बघूया आता समोर काय होते. तर कंपनीची बघितली आम्ही LG. तर ही आमच्या घरची टीव्ही. आता बघूया आता काय होते तर पुढे चालू. त्याची प्राईज देऊन आहे इथे एवढी 34,000 देऊन आहे. बघूया एवढा सारा आहे. सो गाईज आम्ही फायनल टीव्ही घेतली आहे आता कम्प्लिटली. चला बघूया. ही सांगपुरी बघा. दे रे बाबा, दे तुझ्या हाताने. परफेक्ट 30 आहे का? काही कमी नाही का?
नाही मॅम, ते ऑलरेडी 5,000, ऑलरेडी 5,000 कमी.
चांदी मिळेगा. झाली आमची फायनल टीव्ही पॅक. आणि सानुरीची खुशी बघा. सो गाईज फायनली बघा आमच्या घरी आली आहे टीव्ही. आम्ही घेतली, जास्त म्हणजे मोठी पण नको, जास्त छोटी पण नको, आमच्या हॉलच्या नुसार. तर आम्ही घेतली 43 इंचाची टीव्ही. तर इथे लिहून आहे. आणि LGची घेतली आहे स्मार्ट टीव्ही. आणि सानू तर खूपच जास्त खुश आहे. आहे की नाही सानू? कोणी घेऊन दिली तुला? सानू काना खाती आहे. पण ही टीव्ही फक्त आणि फक्त सानूसाठी आली आहे आणि तिला बाबांनी घेऊन दिली आहे स्पेशली. कारण का जर आम्ही जर म्हटलं असतं ना दोघींनी पण, तर आम्हाला नसती भेटली. ते फक्त आणि फक्त आमची सानू म्हटलं म्हणून भेटलेली आहे मला ती टीव्ही. आमच्याकडे होती टीव्ही, असं नाही की नव्हती, पण आधीच्या काळातली जुनी होती. आणि या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये ते विजा कडकडल्या आणि आमची टीव्ही चालली गेली. सो आता आली आणि आता ते येणार जे की टीव्ही लावणार आहे तेव्हा मग लावतील, मग दाखवलं तुमच्यासोबत.
कुंकू लाव पहिले.
सो आम्ही आता करतोय आमच्या घरच्या टीव्हीची पूजा, ते पण सानूच्या हातून.
हा, लाव, हा, लाव इथं लाव. असं घे ना, असं चांगलं घे, असं असं लाव, असं लाव. हा लाव. हा व्हेरी गुड.
अष्टगंध काऊन आणलं?
हा हे हळद लाव.
तेजू अष्टगंधाचं पार्सल कर.
हे घे, हे फुल वा, फुल फुल ठेव. हा असं असं ठेवायचं असं. आणि साखर, साखर ठेव, साखर ठेव.
साखर ठेव. <laughs> छोटूशा छोटूशा हाताने कशी ठेवते ग माझं लेकरू.
असं असं ठेवायचे, हे बघ असे ठेवायचे. हा चल घे, थांब जरा. हा हे कर, अशी कर. कर असं कर ना.
No, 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 no.
मग काय करत, दिवा पडते.
कर ग सानू,
तसं नाही, उलट होते. हे असं करायचं.
आईला पकडू दे, दोघी मिळून करा.
हा असं आपण दोघी दोघी मिळून करू. हा असं थांब थांब, हे लाजते लाजते बरं, लाजते बरं.
ए रडायचं नाही, टीव्ही वापस करायची का? चालली उलटी फिरत होती तो.
जर
अष्टगंध लाव.
लाव अष्टगंध लाव.
थोडीशी साखर तिच्या तोंडात काऊन नाही टाकली?
ये इकडे ते पाय ना कशी करते, काय करणार आहे?
सानूला लावा अष्टगंध.
हे घे गं.
लाव सानूला.
हा, हे घे. हा, हे घे.
व्हेरी गुड, सानूनी स्वतःच लावलं. आईने लाव बाबू अष्टगंध सानूला.
जाऊ दे.
कारण का ओके रे पोरी मम्मा म्हणून टाकून राहिली होती. उद्घाटन झालं होतं आता आमच्या टीव्हीचं इथेच.
ए बाबा, पाणी नसते टाकायचं.
मम्मा म्हणून टाकून राहिली ते.
मम्मम कशाला? साखर दिली म्हणून मम्मम का नाही, तसं नसते.
ऐक करू नाही बाबा. मग बाजून राहिली होती आता सानू टीव्हीला. कारण ते काही टीव्ही काही जास्त वेळ काही नाही इथे ठेवणं हे नाहीये, कारण ती रावरं प्रसाद खाल्ला सानूनी असा करून, ते पण कशाचा, सोपचा असा केला, टीव्हीला दाखवला, असा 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 खाल्ला. एवढं गुणाचं लेकरू झालं आमचं, आहे की ना? छान छान. हो गाईज, फायनली आमची टीव्ही सेट झाली आहे इथे. आणि इकडे आमच्या सानुडीचा डान्स पण चालू झाला सामे सामेवरती. यासाठीच आमचं टीव्ही घ्यायचं होतं, कारण का तिला मोबाईलवरती बघायची आणि मग तिला डान्स करायला त्रास जायचा. आता कसं ते बा,
आहा, आहा, एक.
आता आमचं हे चालू राहणार आता दिवस रात्रभर. आम्हाला आता काही टेन्शन नाही आहे. आमच्याकडे वाटल्यास अजून पण ते बॉक्स पण आहे ना, तो लावला नाही आम्ही. हे बघा, कारण आमची टीव्ही गेली होती, त्याच्यानंतर आम्ही काढून ठेवली होती. तर आता ते बॉक्स वगैरे रिचार्ज वगैरे मारायला लागेल, त्यामुळे ते बॉक्स चालू होणार. पण आता एवढं एक काम आमचं सोपं झालं की आमचा मोबाईल याच्यावर चालणार आहे, तर आम्हाला वाटत नाही गरज की आम्हाला रिचार्ज मारायचं सध्या तरी काम आहे म्हणून. तर आम्ही सध्या जेवढे दिवस चालणार आहे तेवढे दिवस चालवणार आहे. आता भूक खूप जास्त लागली, त्यात आम्ही पहिले जेवण करणार आहे आणि आजचा ब्लॉग हा इथे सेंड करणार आहे. टीव्ही कशी वाटली हे नक्की सांगसाल. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब खूप सारं करा. Bye bye.